देशाचे नेते देशाचे नेते आणि आपलं दैवत आदरणीय पवार साहेब, राज्याचे माजी उपमुख्यमंत्री आदरणीय विजयसिंह दादा मोहिते पाटील, आपले लोकप्रिय खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील, सुनील भैया, कविताताई, रणजित भैया देशमुख, अनिल भाऊ देसाई, सुरेंद्र दादा गुदगे, नंदकुमार मोरे, संदीप दादा मांडवे, मनोज दादा पोळ, अभय दादा श्रीराम पाटील, बाळासाहेब सावंत, दिलीपराव तुपे, किशोरराव सोनवणे, व्यासपीठावर असलेले सर्व मान्यवर, माझ्यासमोर असलेले सर्व वडीलधारी मंडळी, सर्व तरुण मित्रांनो, पत्रकार, आजची निवडणूक खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या भवितव्याची आणि मान खटावच्या भवितव्याची निवडणूक आहे. देशाचे नेते आदरणीय पवार साहेबांचं सामान्य नेतृत्व आपल्या सगळ्याला मिळालेलं आहे. शेतकरी, शेतमजूर, गोरगरीब माणसाचे प्रश्न नक्की काय आहेत आणि त्याच्यावरती नेमकेपणानं काय निर्णय घ्यायचा आहे ते जाणणारे देशाच्या पातळीवरती एकमेव नेते आहेत, ते आदरणीय पवार साहेब आहेत. साहेब कृषी मंत्री होते त्यावेळेला मी कृषी आयुक्त म्हणून काम केलं आहे. दोन हजार चारमध्ये देशाच्या एकशे चाळीस कोटी लोकांची भूक भागवण्यासाठी बाहेरून अन्नधान्य आयात करायला लागायचं. साहेबांनी शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेतले आणि दहा वर्षानंतर एकशे चाळीस कोटी जनतेची भूक भागवून हा देश शेतधान्याचं एक्सपोर्ट करायला लागला. हे जे काही घडलं ते एका दिवसात घडलं नाही, सहज घडलेलं नाही. त्या अनेक गोष्टीचा मी साक्षीदार आहे. दुष्काळाच्या कालावधीमध्ये एक्सपर्टनी व्यक्त केलं होतं की वीस टक्के पंचवीस टक्के अन्नधान्यात घट होईल. पवार साहेबांनी लागोपाठ दोन दिवस वर्कशॉप घेतलं आणि जे जे तिथल्या राज्यांनी मागितलं ते सगळ्या गोष्टी दिल्या. आणि त्या वर्षी ज्या वर्षी तज्ज्ञांनी सांगितलं होतं की पंचवीस टक्के अन्नधान्यात घट होईल, त्या वर्षी सरासरी इतकं अन्नधान्याचं उत्पन्न झालं ते केवळ पवार साहेबांच्यामुळं झालं.
दूध व्यावसायिक आज प्रचंड अडचणीत आलेला आहे, मेटाकुटीला आलाय. पंचवीस सव्वीस रुपयाचं दूध दूध आज विकतोय जे छत्तीस आणि सत्तीस रुपयाला होतं. साहेब, हे सगळे लोक आपल्याकडं आशा लावून उभा आहेत. त्यांना वाटतंय की आमच्या अवस्थेमध्ये कधीतरी बदल होईल. या ठिकाणी मी आणि राष्ट्रवादी पक्ष गेले अनेक वर्ष अन्यायाविरुद्ध लढतोय. प्रचंड दहशत, लोकांना अडवायचं, खोट्या केसेस दाखल करायच्या आणि जेरीला आणायचं, असं सातत्यानं घडतंय. पण साहेब, आपल्याला मी आश्वासित करतो, मान देशातल्या प्रत्येक माणसाला न्याय मिळेपर्यंत तिथलं मी मैदान सोडणार नाही. अनेकांना वाटलं अनेकांना वाटलं की मी मैदान सोडून जाईल, पण मी मैदान सोडणार नाही. मी पवार साहेबांचा चेला आहे. पवार साहेबांच्याकडं सचिव म्हणून मी काम केलंय, पवार साहेबांच्या तालमीत तयार झालं. त्यामुळं साहेबांनी शिकवलेले सगळे डाव वापरून इथली सगळी जी काय अन्यायाची मालिका आहे ती खंडित करून जे काय अशा प्रवृत्ती आहे त्याला गाडल्याशिवाय इथून जाणार नाही. मित्रांनो, माण आणि खटावमध्ये पाण्याचा प्रश्न आहे. इथले नेते सांगतायत की पाण्याचा प्रश्न सोडायच्या दृष्टिक्षेपात आलाय. पंधरा वर्षानंतरही दृष्टिक्षेपात आलाय. अरे पंधरा वर्षानंतर हा प्रश्न सोडायला पाहिजे होता. दोन हजार नऊ पूर्वी ज्या नेत्यांनी पाण्याचं आरक्षण केलं, भाऊसाहेब गुदगे असतील, सदाशिवराव पोळतात्या असतील, धोंडीराम वाघमारे असतील, ह्या सगळ्यांनी जे पाण्याचं आरक्षण केलं त्यातलं केवळ तीस टक्के पाणी आत्तापर्यंत पंधरा वर्षात आपण वापरलं. आणि हे जलनायक होऊ शकतात. यांनी मा माण आणि खटावला खूप मागं न्यायचं काम केलंय. एकही नवीन कारखाना माण आणि खटावमध्ये आला नाही. साहेब, या ठिकाणी आपण एम I D C मंजूर करून दिली. गावात गेल्यानंतर पन्नास टक्के माणसं गाव सोडून जगायला गेले तसं चित्र पाहायला मिळतंय. साहेब, इथल्या तरुणांना आम्हाला त्यांच्या हाताला काम द्यायचं आहे. इथंच तरुणांना हाताला काम द्यायचं आहे माणमध्ये, आणि महिलांना हर घर रोजगार, त्यांच्या घरामध्ये रोजगार उपलब्ध करून द्यायचा.
साहेब, पक्ष फुटायच्या अगोदर आणि त्यानंतर, प्रामुख्यानं पक्ष फुटल्यानंतर इथली जनता, इथले कार्यकर्ते तुमच्या मागं ठामपणे उभा राहिले. माझी आपल्याला विनंती आहे, जे निष्ठेनं आणि ठामपणे उभा राहिलं त्यांना अधिक मानाचं पान मिळालं पाहिजे. साहेब, आपल्याशी माझं वेगळं नातं आहे, प्रेमाचं आहे, श्रद्धेचं आहे. तसं इथल्या मातीशी, माणदेशी माणसाची पण माझं जिव्हाळ्याचं नातं आहे. तुम्ही जे प्रचंड कष्ट करताय ते आम्हाला सगळ्यांना अस्वस्थ करताय. तुमच्या मनातला महाराष्ट्र घडवण्यासाठी आम्ही जीवाचं रान करू. साहेब, आज पाचवी सभा आहे, आणखी एक सभा तुम्ही घेणार आहात. मी पाहिलंय की आपल्या इतका संवेदनशील नेता मी आयुष्यात कधी बघितलेला नाही. साहेब, मान आणि खटाव जनतेचं खूप ऋण आहे. हे ज्या ज्या वेळेला आम्ही तुमच्याशी बोललो त्या त्यावेळेला मान आणि खटावमध्ये अधिकचं माप देण्याचा आपण प्रयत्न केला. पाणी फाउंडेशनमध्ये तीन तासामध्ये साडेसहा कोटी देणारे आपणच आहात. पाणलोटसाठी कृषी मंत्री असताना दोनशे कोटी देणारे आपणच आहात. जेवढे जेवढे बंधारे मागितले तेवढे आपण उपलब्ध करून दिलेत. पण इथले लोकप्रतिनिधी आपल्यावरती, माझ्यावरती टीका करतात, त्यांची अवकात तरी आहे का? साहेबांच्यावरती टीका करायचं यापुढं त्यांनी धाडस करू नये. आणि माझ्याशी तर त्यांचं तुलना पण होऊ शकत नाही. कमिशनर म्हणून मी सात कलेक्टर आणि सात एस पीचं माझ्या अंडर काम करत होते आणि हे लोकप्रतिनिधी मात्र एस पीच्या बाहेर केबिनच्या मार्ग बाकड्यावर बसणारे व्यक्ती आहेत. तर यांची जंत्री बघितली त्यांच्या प्रतिज्ञापत्रात तर एवढे गुन्हे आहेत की एस पीच्या बाहेर कॅबिनेटवर, कॅबिनेट एस पीच्या कॅबिनेटच्या बाहेर बाकड्यावरती बसायची त्यांची जागा आहे.
मित्रांनो, मान आणि खटावचा विकास करायचा आहे, त्यामध्ये शिक्षण आपल्याला पहिलं प्राधान्याचं आहे. इथं एकही कॉलेज साहेब इंजिनिअरिंगचं, मेडिक आणि डिप्लोमाचं कॉलेज झालेलं नाही. एम I D C होते, माझ्याशी चर्चा करताना आपण सांगितलं की चांगले कारखाने या ठिकाणी यायचे आहेत. ते चांगले कारखाने यायचे असतील तर त्याला असलेली मॅन पॉवर पण आम्हाला उपलब्ध करून द्यायची आहे. आणि म्हणून माणसा प्रत्येक माणसाला ज्याला ज्याला काम करायची इच्छा त्याला एम I D सीमध्ये या ठिकाणी संधी आम्हाला उपलब्ध करून द्यायची आहे. आणि त्यासाठी साहेब आपले आशीर्वाद मान आणि खटावच्या जनतेवरती हवे आहेत. आपण जे सांगेल ते सगळं माझ्यासाठी शेवटचा अंतिम आदेश आहे. मान आणि खटाव आणि महाराष्ट्राच्या विकासासाठी तुतारी वाजायची आवश्यकता आहे. मान आणि खटावमध्ये जनता आपल्याला निराश करणार नाही. आदरणीय प्रभाकरजी घारगे साहेब यांना आम्ही प्रचंड मताधिकाने या ठिकाणी निवडून देऊ आणि या ठिकाणी मान देशाला मागं नेणारं, जातीचं विष पेरणारं इथल्या लोकप्रतिनिधीला कायमचं घरी बसू, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.